काही जोर सुरू होता मे महिन्यामध्ये, त्याच्यामुळे पेरणीयोग्य वापसा स्थिती ही शेतकऱ्यांना त्यामुळं मिळाली सुद्धा नाही आणि त्यामुळं राज्यातील बहुतांश भागात आजही पेरण्यांची जी काही स्थिती आहे ती रखडून बसलेली आहे. दुसरीकडे जून महिन्यात सुद्धा सततच्या पावसानं, अवेळी पावसानं, गारपिटीनं आणि जोरदार वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसानं शेती पिकांचं साधारणतः 10,500 जवळपास हेक्टर क्षेत्रावरील जे काही नुकसान आहे ते झालेलं आहे. आणि मग या सगळ्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना आता प्रश्न असा आहे की राज्य सरकार जे काही मदतीचं आश्वासन मागच्या 2-3 मंत्रिमंडळाच्या बैठकीत देत आहे त्याचा निधी नेमका शेतकऱ्यांना कधी मिळणार? दुसरीकडे या नुकसानीमध्ये जिल्हानिहाय नुकसान कोणत्या पिकांचं झालंय, किती क्षेत्रावरती कोणत्या जिल्ह्यात किती फटका बसलाय आणि शेतकऱ्यांना नेमकी नुकसान भरपाई कधी मिळणार किंवा नुकसानीची मदत नेमकी कधी मिळणार, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्याचा प्रयत्न आपण आजच्या the ॲग्रोवन शोमध्ये करणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर राज्यात पूर्वमोसमी पावसानं साधारणतः मे महिन्यामध्ये 77,300 हेक्टरवरील शेती पिकांचं नुकसान झालं. दुसरीकडे जून महिन्यात सुद्धा 10,500 हेक्टर क्षेत्र हे अवकाळी पाऊस, त्यासोबतच वादळी वारे, गारपीट या नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालं. एकीकडे खरीपाची पेरणीसुद्धा यामुळे रखडलेली आहे, कारण शेतकऱ्यांना शेती पिकांची जी काही पेरणी करायची आहे त्यासाठी लागणारी वापसा स्थिती ही अजून शेतामध्ये तयारच व्हायला तयार नाही आहे. त्यामुळं शेतकऱ्यांची पेरणीसुद्धा रखडून बसलेली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवरती राज्यामध्ये जे काही नुकसान झालंय त्याचा आकडा हा एकूण जर का बघितला मे आणि जूनमध्ये तर 88,000 हेक्टरच्या पुढे सरकलेला आहे. हा आकडा कधीचा आहे तर एक आकडा आहे मे महिन्याचा, तो आहे 10 जूनपर्यंतचा, आणि दुसरा जो जूनचा आकडा आहे नुकसानीचा तो आहे 17 जून रोजी प्रसिद्ध केलेल्या कृषी विभागाच्या अहवालाचा. आता या दोन्हीमध्ये साधारणतः 88,000 हेक्टरवरील शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांची जी काही सगळ्यात महत्त्वाची मागणी आहे की शेतकऱ्यांना या अवकाळीनं जे काही नुकसान झालंय त्याच्यामधून दिलासा देण्यासाठी राज्य सरकार वारंवार ज्या पद्धतीनं घोषणा करते मंत्रिमंडळ बैठकीत की आम्ही शेतकऱ्यांना आर्थिक मदत ही तातडीनं देणार, त्यासाठी पंचनामे सुरू आहेत, अशा पद्धतीच्या ज्या काही घोषणा केल्या जातात त्या प्रत्यक्षात मात्र वल्गना ठरतायत. त्याचं कारण असं की मागच्या 3 बैठकांमध्ये साधारणतः मुख्यमंत्र्यांनी राज्यामध्ये जे काही नुकसान झाले त्याचे आढावा हे या बैठकांमध्ये घेतलेले आहेत, परंतु हा आढावा घेऊन त्याच्याबद्दलची जी काही ठोस कार्यवाही होणं अपेक्षित होतं, म्हणजे पंचनाम्यानंतर शेतकऱ्यांना खरीपाच्या तोंडावरती तातडीनं मदत देणं अपेक्षित होतं, त्यातनं दिलासा शेतकऱ्यांना मिळेल अशी आशा होती. आता जून महिन्याचा तिसरा आठवडा सुरू झाला आहे, परंतु अद्यापही राज्य सरकारनं या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी शासन निर्णय प्रसिद्ध केलेला नाहीये आणि त्यासोबतच नेमकं नुकसान किती झालंय आणि त्या नुकसानीची जी काही मदत आहे ती नेमकी कधी दिली जाणार याबद्दलही कुठलीही स्पष्ट असे संकेत अद्याप तरी मिळालेले नाही आहेत आणि त्यामुळे शेतकऱ्यांची चिंता आता कुठेतरी वाढलेली आहे. मे महिन्यामध्ये किती नुकसान झालं तर याची आपण आकडेवारी जिल्हानिहाय समजून घेऊयात, जी कृषी विभागाच्या प्राथमिक पाहणी अहवालानुसारच आहे. म्हणजे कृषी विभागानंच ही आकडेवारी त्यांच्या अहवालात प्रसिद्ध केलेली आहे. तर या आकडेवारीनुसार बुलढाणा असेल, अमरावती, अहिल्यानगर, नाशिक, अकोला, बीड या जिल्ह्यात सर्वाधिक नुकसान झालेलं आहे. यामध्ये कोणत्या पिकांचा समावेश आहे तर भात आहे, मका आहे, कांदा आहे, त्यासोबतच ज्वारी, बाजरी, भुईमूग, तीळ, मूग आणि उडीद या पिकांसह भाजीपाला आणि फळपिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची खरीपाच्या तोंडावरतीच एक प्रकारे कोंडी झालेली आहे. आता मे महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं जिल्हानिहाय किती नुकसान झालं तर त्याची आकडेवारी आपण समजून घेऊयात. जिल्हानिहाय नुकसान 9 जूनपर्यंत यामध्ये पालघर जिल्ह्यात 796 हेक्टर, यामध्ये केळी, जांभूळ, आंबा, भात, चिकू या पिकांचा समावेश आहे. रायगड जिल्ह्यात 42 हेक्टर यामध्ये आंबा, तर ठाणे जिल्ह्यात 47 हेक्टर आंबा पिकाचं नुकसान झालं. त्यासोबतच रत्नागिरी जिल्ह्यात 8 हेक्टरवरती आंबा पिकांचं नुकसान झालं. सिंधुदुर्गमध्ये 5 हेक्टर क्षेत्रावरचं पीक हे बाधित झालं. यामध्ये आंबा, काजू, केळी, भुईमूग, कलिंगड, भात या पिकांचा समावेश आहे. तर नाशिक जिल्ह्यात 6977 हेक्टरवरील बाजरी, मका, डाळिंब, आंबा, कांदा, भाजीपाला पिकांना फटका बसला. धुळे जिल्ह्यात 645 हेक्टर क्षेत्रावरील बाजरी, मका, कांदा, पपई, केळी या पिकांचं नुकसान झालं. नंदुरबारमध्ये 144 हेक्टरवरती बाजरी, कांदा, केळी पिकाला फटका बसला. अहिल्यानगरमध्ये 10,037 हेक्टरला बाजरी, कांदा, भाजीपाला, चिकू, आंबा या पिकांना वादळी वारं आणि पावसाचा झटका सोसावा लागला. पुणे जिल्ह्यामध्ये 678 हेक्टरवरील आंबा, बाजरी, मका, कांदा, भाजीपाला या पिकांचं नुकसान झालं. त्यासोबतच सोलापूर जिल्ह्यात 4022 हेक्टर क्षेत्रावरील केळी, आंबा, डाळिंब या पिकांचं नुकसान झालं. सातारा जिल्ह्यात 104 हेक्टर आंबा, कांदा, डाळिंब या पिकांचं नुकसान झालं. तर सांगली जिल्ह्यात 58 हेक्टरवर आंबा, डाळिंब, भुईमूग, पपई, भाजीपाला या पिकांना झटका बसला. कोल्हापूर जिल्ह्यात 95 हेक्टर केळी, आंबा, भात, भुईमूग, भाजीपाला, उडीद या पिकांचं क्षेत्र हे बाधित झालं. तर जळगाव जिल्ह्यात 4538 हेक्टर क्षेत्रावरील मका, ज्वारी, भाजीपाला, बाजरी, कांदा, केळी, पपई, आंबा या पिकांना फटका बसला. त्यासोबतच मराठवाड्यातील लातूर जिल्ह्यात 957 हेक्टरवरील भाजीपाला, तीळ, मूग, केळी, भुईमूग या पिकांना फटका बसला. तर धाराशिव जिल्ह्यातील 480 हेक्टरवरील भाजीपाला, केळी, आंबा, भुईमूग, पपई या पिकांचं नुकसान झालं. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 456 हेक्टर क्षेत्रावरील भाजीपाला, केळी, आंबा, भुईमूग, पपई, मूग यासोबतच जालना जिल्ह्यातील 1731 हेक्टरवरील पपई, केळी, बाजरी, भाजीपाला, तर बीड जिल्ह्यातील 5450 हेक्टर क्षेत्रावरील केळी पिकांचं नुकसान झालं. त्यासोबतच परभणीमध्ये 402 हेक्टर केळी पिकाला या अवेळी पावसाचा फटका बसला. नांदेड जिल्ह्यात 7 हेक्टर क्षेत्रावरील केळी, ज्वारी पीक हे नुकसान झालं. त्यासोबतच हिंगोली जिल्ह्यामध्ये 64 हेक्टरवरती केळी, आंबा या पिकांचं नुकसान झालं. विदर्भातील बुलढाणामध्ये 14,216 हेक्टर क्षेत्रावरील उडीद, मूग, मका, पपई, कांदा, भाजीपाला, केळी या पिकांचं नुकसान झालं. अमरावतीमध्ये 14,324 हेक्टरवरील मूग, कांदा, ज्वारी, केळी, संत्रा या पिकांचं नुकसान झालं. अकोला जिल्ह्यामध्ये 4,450 हेक्टरवरील कांदा, लिंबू, ज्वारी, तीळ, भुईमूग, मूग, उडीद, केळी, पपई या पिकांचं नुकसान झालं. तर यवतमाळ जिल्ह्यात 290 हेक्टरवरील मूग, भुईमूग, केळी, ज्वारी, पपई, भाजीपाला, तर वाशिम जिल्ह्यातील 224 हेक्टरवरील मूग, उडीद, भुईमूग, केळी, आंबा, लिंबू या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. वर्धा जिल्ह्यातील 425 हेक्टर क्षेत्रावरील तीळ, भाजीपाला, संत्रा, केळी, पपई आदी पिकांचा या वादळी वारा आणि पावसामुळं मोठा या पिकांना तडाखा बसला. तर नागपूर जिल्ह्यातील 97 हेक्टरवरील भात, संत्रा, मोसंबी, भाजीपाला, उडीद, मूग, तर चंद्रपूर जिल्ह्यातील 1865 हेक्टरवरील मका, धान, फळपिकं आणि त्यासोबतच भंडारा जिल्ह्यातील 1541 हेक्टर क्षेत्रावरील भात आणि फळपिकं, तर गोंदिया या जिल्ह्यातील 1045 हेक्टर क्षेत्रावरील भात, भाजीपाला, फळपिकं या पिकांना वादळी पावसाचा तडाखा बसला. तर दुसरीकडे गडचिरोली जिल्ह्यात 980 हेक्टरवरील क्षेत्रामधील भात, मका, आंबा आदी पिकांना मोठ्या प्रमाणात झटका हा वादळी वारं, पाऊस आणि